नवीन माणसाला मत देणार काय जुन्यात माझे?
एक जो काम करतोय त्याला टाकणार आहे आम्ही. काय माहिती आहे काय, तर आम्ही निलेशमध्ये येणार, काम कोण करणार आहे त्याला टाकणार आहे आम्ही.
कोणत्या गटाचं पारडं जड जाईल?
शिवसेनेचा.
नमस्कार, Smart Ichalkaranji तुमचे स्वागत आहे. तर आपण सध्या हातकणंगले या गावात आहे. तर आपण इथल्या सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. मामा, गावचा विकास कसा आहे?
हे चांगला आहे गावचा आहे सर.
रस्ते, पाणी?
हे हाय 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 का औंधा तर चालू वर्षी तर चांगले केले.
मग इथलं- मग नवीन माणसाला मत देणार काय जुन्यात माझे?
एक जो काम करतोय त्याला टाकणार आहे आम्ही मतदान.
मतदान. जुनेच माणसे की मग?
जुनी म्हणजे कसं आहे माहिती आहे काय, तर आम्ही निलेशमध्ये येणार, काम कोण करणार आहे त्याला टाकणार आहे आम्ही.
मग रस्त्याचं ते कसं?
हे चांगले केले जाऊन जरा.
काय कर यो, ट्रॅफिक जास्त होती की इथं आता पोलीस पण थांबल्यात ट्रॅफिक
आता आता ट्रॉफिक होती, करतील की आता इथनं पुढे पुढे करणार हो.
परत पुलाचं काम.
तुलाच काम औंधा व्हायला लई व्हायला लागले, रस्ते बिस्ते करायला.
मामा, हातकणंगल्याचा विकास कसा आहे?
चांगला आहे.
रस्त्याचं पाणी येते रोजच्या रोज?
हा, रो रोज येते.
हा, कुठल्या गटाचं पारडं जड जाईल वाटते?
हा,
कोणत्या गटाचं पारडं जड जाईल?
शिवसेनेचा.
कॅमेरामन रोहित सह पार्थ कुंभार.